Lokvrutta News. आमदार शशिकांत शिंदेंचा खळबळजनक आरोप, मला रोखण्यासाठी प्रशासनाचा विरोधकांकडून सोयीने वापर. प्रशासनामध्ये सुधारणा न झाल्यास गणेशोत्सवानंतर पुराव्यासह रस्त्यावर उतरणार.
तत्पर झालेत, त्यांचं मी स्वागत करतो. परंतु मी इशारा देतोय की पोलिसांनी आणि प्रशासनाने कोणाचे कार्यकर्ते म्हणून काम करण्याचा प्रयत्न केला तर शशिकांत शिंदे रस्त्यावर उतरील. आणि अशा प्रकारच्या जबरदस्ती कोणाला पोलिसांच्या आणि यांच्या माध्यमातून प्रवेश करायला लावण्याचा प्रयत्न जर होत असेल, नियम करायचा असेल तर सर्वांना सारखा करा, नियम करायचा असेल तर नियमावली सर्वांना सारख्या प्रमाणे कारवाई करावी. अरे काही लोकांना तुला तडीपार करतो, तुला मोका लावतो, मग तू माझ्याकडे ये, पोलिसांना पहिलं त्याच्यावर कारवाई करायला लावतात, मग नंतर कसे काय शांत होतात मला अजून कळलेलं नाही आहे. आणि पोलीस सरळ सरळ सांगतात की त्या ठिकाणी जावं, त्या ठिकाणी जावं आणि त्या अमुक अमुक आमदारांना भेटावं, अशा प्रकारची जर सूचना करत असतील तर मी गणपती नंतर रस्त्यावर उतरणार आहे. आणि मग जिथे पोलीस अशा प्रकारचं कारवाई करणार असतील तर त्यांच्या विरोधात शंभर टक्के आवाज उठवून मी त्या विरोधामध्ये लोकशाहीला जर कोण अशा प्रकारचा मांडायचा प्रयत्न करणार असेल तर त्याच्या विरोधात कारवाई करणार.
मतदारसंघातील अं, मतदार यादींवर आक्षेप घेण्यात आले होते.
शंभर टक्के आजही माझ्यावर त्यांची हरकत आहे. मतदार यादीच्या वर माझी आजही हरकत आहे, राहिलेली आहे. साडेआठ हजार मताच्या बाबतीमधली कारवाई झाली. साडेआठ हजार मताच्या कारवाईच्या संदर्भामध्ये मी ज्यावेळेला विचार मांडला त्याच्यावर आमच्या लोकांनी पुरावे सादर केले, त्यातली सुद्धा काही नावं जाणीवपूर्वक रद्द झालेली आहे आणि त्याच्यावर सुद्धा आम्ही हरकत घेतलेली आहे. आता जिल्हाधिकाऱ्याकडे आम्ही अपील करतोय, सरळ सरळ यामध्ये पार्सलिटी झालेली आहे, लोकशाहीतून जिंकता येत नाही म्हणून मतदार यादी यंत्रणेचा वापर करून आमच्यावर कारवाई केली जाते, दुर्दैव आहे.
शिंदे.